बदलापूर पूर्वेच्या कात्रप तलाव परिसरात ज्येष्ठ नागरिक कट्टा आणि परिसरातील नागरिकांच्या माध्यमातून प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय मंत्री आणि महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगरसेविका प्रमिला पाटील आणि नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही सभा पार पडली. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, प्रमिला पाटील, शरद तेली आणि उमेदवार कपिल पाटील यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं. केंद्र सरकारच्या माध्यमातून देशाभरात 10 वर्षात करण्यात आलेल्या कामांची माहिती यावेळी नागरिकांना देण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजू शिंदे यांनी केलं. या कार्यक्रमाला भाजप पदाधिकाऱ्यांसह आदित्य पाटील, मयूर पाटील, परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि नेते उपस्थित होते.
विशेष सांगायचं झालं की ते माझे दादा आहेत आणि माझे बंधू आहेत, त्याच्यामुळे बंधू या नात्याने मी आपणाला विनंती करते की आपण 20 तारखेला माझ्या बंधूंना कमळाच्या बटनावर बटन दाबून त्यांना निवडून द्यावं, ही माझी कळकळीची विनंती आहे.